आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात हिंदी विरुद्ध मराठी असा वाद उफाळला आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवावी असा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयावरून महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. येत्या 5 तारखेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे गिरगाव येथून मोठा मोर्चा काढणार आहेत. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राज ठाकरेंनी हिंदीला विरोध करण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली. यामुळे या मोर्चात राज ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान राजकारणातील मोठी अपडेट समोर आली. मनसेच्या एका बॅनरवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो झळकला आहे. या बॅनरमधून मनसेनं अजित पवारांना राज ठाकरेंच्या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. हिंदी भाषा सक्तीकरणाच्या विरोधात अजित पवार यांनी प्रसार माध्यमांपुढे मांडलेल्या मत फोटोसह मनसेच्या बॅनरवर छापण्यात आला आहे. हा बॅनर मनसेचे मुंबई शहराचे उपाध्यक्ष यशवंत किल्लेदार यांनी लावलं. यावर आता अजित पवार काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. संबंधित बॅनरमध्ये अजित पवारांची प्रतिक्रिया छापली आहे, ज्यामध्ये ते हिंदी सक्तीकरणाचा विरोध करताना दिसत आहेत. इयत्ता 5वी पर्यंत मुलांनी मातृभाषेतच शिकावं, इतर कोणत्याही भाषा शिकू नये, कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण लहान वयात मुलांवर 3 भाषांचं ओझं लादणं बरोबर नाही, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी प्रसार माध्यमांना दिली होती. हीच प्रतिक्रिया मनसेनं आपल्या बॅनरवर छापली आहे. विशेष म्हणजे शुक्रवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दर्शवला. त्याचवेळी राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी सुद्धा अजित पवार यांना आणि त्यांच्या पक्षाला आंदोलनात सहभागी होण्यासाठी आवाहन केलं आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.